नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर बातमी म्हणजेच प्रति लिटर 5 रुपये अनुदान ही योजना, या योजनेच्या माध्यमातून ही योजना सुरू झाल्यापासून काही शेतकऱ्यांना अनुदान मिळालं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अजूनही प्रति लिटर 5 रुपये अनुदान मिळालं नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रति लिटर 5 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा होणार आहे आणि त्याकरिता शेतकऱ्यांना एक काम करावं लागणार आहे. तर काम कोणतं, अनुदान कधी मिळणार आहे, सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब करण्याचा हा फ्रीमध्ये आहे, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो फ्रीमध्ये. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून प्रति लिटर 5 रुपये अनुदान ही योजना काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचा दर कमी झाल्यामुळे दूध धंदा हा पुरवठा नसल्याने त्यासाठी भर घालणारी प्रति लिटर 5 रुपये अनुदान ही योजना सुरू झाली. ह्या योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान मिळण्याकरिता शासनाकडून ह्या योजनेला सुद्धा निधी मंजुरी करून देण्यात आली होती. आणि ज्या शेतकऱ्यांची माहिती संकेतस्थळावर उपलब्ध झाली अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति लिटर 5 रुपये ही अनुदान जमा झाली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची संकेतस्थळावर दूध संघाने माहिती भरली नाही अशा शेतकऱ्यांना वंचित राहावं लागलं, त्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे लाभ मिळाला नाही. तर त्यांच्याकरिता आता मोठी खुशखबर आली आहे आणि त्यासाठी तुम्हाला पहिला अनुदान कधी मिळणार हे जाणून घ्या. शेतकरी मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना आठवडाभरातच मिळणार दूध अनुदान. तर काय सांगितलं पहा, दुग्ध विकास विभागाकडून माहिती काय आली. राज्य सरकारकडून गाईच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान वितरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. राज्यभरातल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आठवड्याभरात दूध अनुदान जमा होईल अशी माहिती पुणे दुग्ध विकास आयुक्त प्रशांत मोहोळ यांनी दिली आहे. दुग्ध विकास आयुक्त यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रति लिटर 5 रुपये अनुदान ही जमा होणार आहे. तर राज्य सरकारने अनुदानासाठी एकूण 546 कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यापैकी 256 कोटी दुग्ध विकास विभागाने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग केला आहेत. कागदपत्रे तयारी पूर्ण होताच दुग्ध अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल.
जर ज्या शेतकऱ्यांची सर्व माहिती ही दुग्ध विकास विभागाकडे संकेतस्थळावर अपलोड झाली तर लगेचच त्यांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून पैसे हे जमा केले जाणार आहे. आणि राज्यातल्या सर्व दूध संघांनी शेतकऱ्यांची माहिती संकेतस्थळावर तात्काळ भरावी अशी सुद्धा दूध विकास विभागाच्या माध्यमातून त्यांना आवाहन करण्यात आलं आहे. राज्यातील एकही पात्र शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार नाही. मागील अनुदानाच्या वेळी राज्यभरातून 560 दूध संघांनी दूध उत्पादकांची माहिती संकेतस्थळावर भरली, त्यांना त्यावेळी प्रति लिटर 5 रुपये असे अनुदान त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळालं आहे. आणि ह्यावेळी 790 दूध संघांनी शेतकऱ्यांची माहिती भरणे सुरू केली आहे. काही दिवसातच ही माहिती पूर्णपणे भरून झाल्यानंतर दूध विकास विभागाकडून पात्र लाभार्थी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5 रुपये अनुदान ही आठवड्याभरातच जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजूनही तुम्ही दूध उत्पादक शेतकरी तुमची माहिती ही दूध घालणाऱ्या डेअरीच्या माध्यमातून दूध संघाकडं तुम्ही जर माहिती दिली नसेल तर अद्याप लवकरात लवकर तुम्ही माहिती तुमची जे टॅगिंग कायची टॅगिंग नंबर असेल, तुमचा आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, जे मोबाईल नंबर असतील, जे काही डॉक्युमेंट्स आहेत ती तुम्ही तात्काळ जमा करावे आणि तुम्ही संकेतस्थळावर तुमची माहिती उपलब्ध करून घ्यावा आणि तुम्ही अनुदानाचा लाभ घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, dudh anudan ही जर घ्यायचं असेल तर हा अनुदान तुम्हाला डायरेक्ट DBTच्या अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर त्याकरिता तुम्हाला तुमच्या बँक खात्याला आधार DBT link असणं आवश्यक आहे. जर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड DBTच्या माध्यमातून लिंक झाली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. जर तुम्ही ज्या मिल्क सेंटरमध्ये, कलेक्शन सेंटरमध्ये जे खातं दिलं असेल त्या खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करा बँकेमध्ये जाऊन. तर तो ऑनलाईन कसं चेक करायचं आपण अगोदर व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि शेवटमध्ये मिळेल. तो व्हिडिओ पहा आणि तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का नाही हे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. आणि आधार कार्ड बँकेला लिंक करायचं असेल तर माहिती हवी असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओचा लिंक आहे, अगोदर व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ पहा आणि शेवटमध्ये सुद्धा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, त्याच्यावरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता, ही दोन्ही व्हिडिओ. आणि जर तुम्हाला PM किसान सरकारची, केंद्र सरकार व राज्य सरकारची कोणतीही योजनेची जर तुम्हाला पैसे येत असतील तर आता काही दिवसापूर्वीच तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झाला आहे आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झाला आहे, ती योजनेची जर लाभ मिळाले असेल तर कोणत्या खात्यामध्ये मिळाले आहे त्या खात्याला तुमचं DBT link असतं, त्या खात्यामध्ये हा 5 रुपये अनुदान हे तुम्हाला त्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुम्हाला आता मिल्क कलेक्शन सेंटरमध्ये जे पेमेंट होताना जो पासबुक तुम्ही दिला असेल बँक खातं, त्याच बँक खात्याला जर तुम्हाला अनुदान घ्यायचं असेल तर त्या बँक खात्याला बँकेमध्ये जाऊन NPCIचा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि तुमच्या खात्याला हा DBT link होऊन जाईल आणि तुम्हाला जी येणारे काही दिवसातच आठवड्याभरात जो प्रति लिटर 5 रुपये अनुदान आहे ते तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये ताबडतोब जमा होणार आहे आणि तुम्ही ह्या योजनेपासून वंचित राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कलेक्शन सेंटर चालकाकडे जे माहिती देता तुमचं टॅगिंग नंबर हे देणं आवश्यक आहे. तुमचं डेली मिल्क म्हणजे डेली दूध किती जातो आहे सकाळी संध्याकाळी ह्याचा तो डाटा असतो, हे तुम्ही मिल्क कलेक्शन सेंटरने त्यांच्याकडे असतं, त्यांनी भरतात. आणि Aadhaar card, bank passbook, mobile number हे देणं फार गरजेचं आहे. हे तुमच्याकडे ताबडतोब डॉक्युमेंट्स असायला हवं. त्याची झेरॉक्स जे काही आहे ते तुम्ही मिल्क कलेक्शन सेंटर चालककडे द्यायचं आहे. त्यांनी जे CC centre आहेत मिल्क कलेक्शन संघांशी त्याच्याकडून त्या माध्यमातून त्यांनी संकेतस्थळावर ती तुमची माहिती भरतील आणि तुम्हाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे योजनेबाबत पात्र ठरवतील आणि तुम्हाला पुढील येणारे जे अनुदान आहे तुमच्या खात्यामध्ये हे जमा होऊन जाईल मित्रांनो. तर दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी हा खास महत्त्वाचा अपडेट होता आणि जास्तीत जास्त इतर दूध उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी मोफतमध्ये फ्रीमध्ये आहे, कारण पुढे असेच महत्त्वाचे व्हिडिओ येत राहतील तुमच्या कामांसाठी, अगदी घरबसले तुम्ही पाहू शकता. तर परत माहितीसह नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओसह परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.